तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद पूल आणि रस्त्यांच्या कामांबाबत नागरिकात चिंता. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या गावांसाठी रस्ते आणि पुलांची नितांत गरज होती. शासनाने याची दखल घेत काम सुरू केले, मात्र कामांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजना आणि पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात डांबरी रस्ते, पूल आणि शिड्यांचे काम सुरू आहे. कामांच्या गुणवत्तेबाबत जनतेचा आक्षेप. सध्या सुरू असलेल्या कामांमध्ये सिमेंट, गिट्टी आणि रेती यांचा योग्य वापर होत नसल्याची तक्रार आहे. उमापूर जवळील 6 लाख रुपये खर्चून तयार होणाऱ्या पुलाचे काम एक वर्षापासून रखडले होते आणि अलीकडेच पुन्हा सुरू झाले आहे. मात्र नागरिकांना कामाची गुणवत्ता समाधानकारक वाटत नाही. आदिवासी भागात कामांची स्थिती चिंताजनक. आदिवासी भागात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या विकासकामांमध्ये देखील हलगर्जीपणा होत असल्याचा आरोप होत आहे. आदिवासी भागात कोणी लक्ष देणार असा सूर जनतेतून उमटत आहे. अशा कामांमध्ये गुणवत्तेचा अभाव आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विकासाचे उद्दिष्ट अपूर्ण राहण्याची भीती व्यक्त होत आहे. कामांचे स्थळ निरीक्षण आणि चौकशीची मागणी. स्थळ निरीक्षण करून गुणवत्तेची खात्री झाल्याशिवाय संबंधित ठेकेदारांना बिल अदा करू नये, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. विशेषतः तहसीलदारांनी रेतीची रॉयल्टी किती भरण्यात आली याची चौकशी करावी, असा आग्रह जनतेचा आहे. कामांमध्ये दर्जात्मक बदल होण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावी, अशी अपेक्षा आहे. जनतेची अपेक्षा दर्जेदार विकास. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या गावांसाठी हे रस्ते आणि पूल जीवनरेखा ठरणार आहेत. त्यामुळे या कामांची गुणवत्ता सुनिश्चित होणे अत्यावश्यक आहे. जर गुणवत्तेकडे दुर्लक्ष झाले तर त्याचा फटका या दुर्गम भागातील विकासाला बसेल. शासन आणि प्रशासनाने लोकांच्या मागण्यांवर तातडीने कार्यवाही करून विश्वासार्हता सिद्ध करावी, अशी मागणी केली जात आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.